मी आत्ता नववी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला मराठी राज्यभाषा दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. कृपया तुम्ही शांत चित्तेने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्र मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्र मातीला. मराठी आपल्या मायसमान आहे, भूमी आहे. मराठीची थोरवी काय वर्णवावी. प्रेम, माया, शीतल अशी अनेक वीरांची, योद्ध्यांची ही भूमी आहे. मराठी आपली मातृभाषा आहे. भाषा कुळातील एक भाषा आहे. मराठी ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी दरवर्षी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले. मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. मातृभाषा गौरव दिन म्हणून कुसुमाग्रज यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. शासनाने एकवीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी मराठी भाषा दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. कुसुमाग्रजांची मराठी साहित्यात कथाकार, कादंबरीकार, कवी आणि समीक्षक म्हणून ख्याती आहे. मराठीचा सन्मान वाढवण्यासाठी ज्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले असे विवेकसिंधू भाषेतील पहिले ग्रंथ लिहिणारे आद्य कवी मुकुंदराज यांचे आणि मराठी भाषेला सर्वप्रथम सन एकोणीसशे सहासष्टमध्ये राज्यभाषेचा दर्जा देऊन तिच्या समृद्धीसाठी विशेष उपाययोजना करणारे वसंतराव नाईक यांचेही योगदान योगदानाचे स्मरण केले जाते. अनेक वेळा सर्वसामान्य माणसाकडून मराठी भाषा गौरव दिनाची गफलत केली जाते. भाष आपली मातृभाषा मराठी आहे, परंतु आजच्या काळात पाहायला गेलो तर आपण आपल्या भाषेला, आपल्या मायला विसरत आहोत. इतर भाषांकडे आपण विचलित झालो आहोत, पण आपल्या भाषेसाठी ज्यांनी मोलाचे योगदान दिले असे कवी कुसुमाग्रज, वसंतराव नाईक अशा अनेक जणांनी कष्ट केले, प्रयत्न केले, ते आपण जाणले पाहिजे. तसे आपण आपल्या मराठी माय या भाषेचा गौरव, सन्मान केला पाहिजे. या व्यक्तींमुळे मराठी भाषेला राज्यभाषा याचा दर्जा मिळाला व नुकत्याच काळात महाराष्ट्र राज्य शासनतर्फे रंगनाथ पठारे यांच्या नेतृत्वाखाली तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. असं मराठीचा गौरव करून शेवटी मी इतकेच म्हणेन की वाढवू मराठी, गाजवू मराठी, वाघिणीचे दूध म्हणून पाजवू मराठी. धन्यवाद.